तर मुंबईतील वरळी इथल्या सागर दर्शन गृहनिर्माण संस्थेचा पुनर्विकास प्रकल्प गेली तीन दशकं रखडलेला आहे. या प्रकल्पाचा फायदा होण्याच्या अपेक्षेत असलेल्या रहिवाशांनी आता आगामी निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय. सध्या प्रकल्प मार्गी लागत असतानाच एसआरएचे मुख्य कार्यकारी महेंद्र कल्याणकर यांनी विवादास्पद निर्णय घेतल्याने दोनशे पन्नास मराठी कुटुंब पुन्हा उघड्यावर येण्याची भीती व्यक्त केली जाते. तर या प्रकल्पाला दोन विकास कामांनी तीन दशकांहून अधिक काळ थांबवून ठेवलं होतं. परंतु चिंताहरणी चिंतापूर्णी रिअलर्ट्स एल एल पी चे विकासक आकाश गुप्ता यांनी सर्व कायदेशीर परवानग्या मिळवल्यात आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये एसआरएने बांधकामास परवानगी दिली होती. या प्रकल्पाशी संलग्न दुसऱ्या एसआरए प्रकल्पातील दोन हजार चोपन्न कुटुंबावरही प्रशासन मोडतोड करण्याचा प्रयत्न करते. तर ही बाब न्यायालयात न्यायप्रविष्ट असून न्यायालयाच्या आदेशांची अवहेलना होत असल्याचं रहिवाशांकडून आरोप करण्यात येतोय.
ऍक्च्युली ही जी झोपडपट्टी जी आहे ते आम्हाला ही मुंबईची शांघाय करायची आहे. माननीय आदरणीय पीएमचं वक्तव्य आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य आहे की मुंबईची शांघाय करा. तर हे शिवसाहेब शांघायची मुंबई करायला निघाले आहेत तेच मला कळत नाहीयेत. आणि भविष्यामध्ये हे नक्कीच ही मुंबईची शांघाय होणारच, हे शंभर टक्के खरं आहे साहेब.
ही जी पत्रकार परिषद आम्ही यासाठीच बोलावली गेली की आमच्या दोनशे पन्नास फॅमिलीजवरती तसेच आम्हाला लागून असलेल्या जनता कॉलनीतील अडीच हजार फॅमिलीजवरती कशा प्रकारे एस आर एचे सीईओ अन्याय करत आहेत याला कुठेतरी वाचा फुटावी. आमची आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत, सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री, ज्यांना विकास पुरुष म्हणून आपण सर्व ओळखतो, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि आम्ही त्यांच्याकडनं न्याय मिळेल याचा देखील आम्हाला विश्वास आहे. हे जे आमचं काम थांबवलं गेलं आहे चुकीच्या पद्धतीने, ती तात्काळ नोटीस रद्द करावी व आम्हाला जी पुढे बांधकाम करायचं आहे आमच्या डेव्हलपर्सना त्याच्यासाठी त्यांनी परवानगी द्यावी, हीच मी विनंती करतो.